दोडकुलेपाडा कोळी समाज सेवा संस्था आयोजित दहावी अभ्यासक्रम अभ्यासमाला व्याख्यानमाला सहा व सात जानेवारी श्री दत्तगुरू मंदिर मजगाव येथे संपन्न.
शिक्षक आलेले आहेत.
या शैक्षणिक कार्यक्रमाचे श्री भोईनकर मंडळाचे ज्येष्ठ सभासद यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून विधिवत उद्घाटन करण्यात आले. दोडकुलेपाडा कोळी समाज सेवा संस्था आयोजित दहावी अभ्यासमालेसाठी एकूण एकशे आठ विद्यार्थ्यांची उपस्थिती होते. यामध्ये प्रामुख्याने नांदगाव हायस्कूल व वांदे जोसरांजन या हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा समावेश होता. एस एस सी अर्थातच दहावी हे करिअरच्या दृष्टीने, शैक्षणिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे वर्ष. या वर्षामधले गुण तुमचे खऱ्या अर्थात तुम्ही काय व्हाल भविष्यात हे ठरवतात. यामध्ये मुलांना येणाऱ्या समस्या, मुख्य विषयात गणित, इंग्रजी, विज्ञान, मराठी याच्यात अधिकाधिक मार्क्स कसे मिळतील याकरता सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तज्ज्ञ मार्गदर्शक माननीय श्री गायकर सर यांनी याप्रसंगी दोडकुलेपाडा कोळी समाज करीत असलेल्या कार्याचा संक्षिप्त आढावा मांडला.
ते धरले तर तेरा वर्ष, मग त्यातले तीन सोडूया आपण आणि दहावं वर्ष ही आमची पूर्ण टीम, आमची एका शाळेतली टीम आणि आमच्या दुसऱ्या शाळेतले एक सर, मराठीचे सर, ते तुमचा परिचय होईल नंतर. अशी आमची जी टीम आहे ही गेले कित्येक वर्ष, म्हणजे आता गेली दहा वर्ष सतत हे दहावं आमचं व्याख्यान आहे. आणि केवळ या गावाच्या प्रेमामुळे आणि आमच्या मानाजी सर आणि बाकीचे जे कार्यकर्ते आहेत या सर्वांच्या प्रेमापोटी आम्ही या ठिकाणी येतो. आणि केवळ आणि केवळ कारण आम्ही मुंबईतल्या शाळेतल्या मुलांना शिकवतोच, पण ग्रामीण भागातली जी मुलं आहेत तिथपर्यंत आपल्याला कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवता येऊ शकेल, आमच्याकडे जे काही ज्ञान आहे ते देण्याचा प्रयत्न आम्ही सगळे तुम्हाला करणार आहोत.
याचा विद्यार्थी वर्गाला काय फायदा होईल हेही याप्रसंगी विशद करण्यात आले आणि तशी खात्रीही देण्यातच.
आता मला माहिती आहे तुमचा अभ्यास किती चांगला आहे, किती नाईन्टीच्या अबोव्ह आहे, किती सेव्हन्टी पर्सेंट आहे, किती सिक्स्टी आहे, काय त्यांचा पासिंगचाच प्रॉब्लेम आहे सर. आजचे आपली तीन दोन दिवसाची व्याख्यान संपल्यानंतर पास हा विषय आपल्याकडे राहणारच नाही. पर्सेंटेज किती याच्याकडे आपण लक्ष देणार आहोत. ठीक आहे, म्हणजे पास तर आपण शंभर टक्के होणारच आहोत, फक्त मला पर्सेंटेज किती जास्तीत जास्त चांगले मिळतील याच्याकडे आपण लक्ष देणार आहोत. ठीक आहे, मग.
सदर शैक्षणिक कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाच्या सर्व सदस्यांनी मेहनत घेतली. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांनी याबद्दल सहकार्य केले त्यांचेही शतशः आभार.